अगं अर्पिता, ही सुखी संसार असतो का, ती सुखी संसार राहण्यासाठी काय करावं लागतं माहिती आहे तुला?
काय हो? काय करावं लागतंय?
एका एका रुपयाकडे बघावं लागतं आणि जर नाही का बघितलं तर लय मोठं नुकसान होतं आपलं. त्याच्यामुळं रुपयाकडे लक्ष द्यायचं नसतं लय.
अहो पवनचे पप्पा, असं ऐकायला भेटतंय, तुम्हीच म्हणला होता मला रुपयाकडे कधी बघायचे नसतं, नाहीतर लाखाचं नुकसान होतं.
हा. काय? बरं जाऊ दे मग. बरं एक काम करा आता, एक मला रुपया दे, पेप्सी घेऊन येतो मी जाऊन आता.
असं म्हणता?
हा.
तुम्हीच म्हणले ना रुपयाकडे बघायचे नाही. बर बर.
हा.
हो का पवनचे पप्पा, रुपया दिला, धरा की.
अगं पण हे काय झालं, तू का तिकडे बघायला लागली?
काय झालं?
माझ्याकडे बघून पैसे दे की.
पण तुम्हीच म्हणले ना रुपयाकडे बघून जमत नसतं म्हणून, म्हणून मी नाही बघितलं, नाहीतर लाखाचं नुकसान होईल ना आपलं. काय पागल झाले का तुम्ही?
अगं अर्पिता, तसं नव्हतं ते.
आता जर म्हणले असं का पलटी मारताव लगे तुम्ही? जा उठा, लय शान पेप्सी घेऊन या, आज डोकं मरणाचं गरम झाले.
तिथं बरं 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 जा, तुझं डोकं गार करण्यासाठी एक रुपयाचे दोन पेप्सी घेऊन येतो.
उठा.
हा.
रुपयाकडे कधी बघू नका, नाही तर आपलं नुकसान होईल.